पॉईंट पन्नासच्या सरासरीने मात्र धावा कुठून काढाव्या लागतील. इथे मात्र पाहावं लागेल निश्चितच लेग बिफोरच्या अपीलमध्ये फलंदाज मित्र गावला गेला निश्चितच दुसरा धक्का लागत असताना धनगरवाडा संघाला राज्य स्वरूपात. चला धन्यवाद डीजे मास्टर. निश्चितच राकेश देखील चांगले गोलंदाजी करताना पाहतोय आपण. पहिल्याच चेंडूवर राजला डगआउटचा रस्ता दाखवलाय. अजूनही मात्र येणारे अकरा चेंडू असतील, पस्तीस धावांची गरज असेल विजयासाठी. निश्चितच एक चांगले स्कोररच्या भूमिकेत पाहतोय आपण नितीन डुबना यांना. अतिशय मात्र आता मात्र उंचावर मारलाय, पाहावं लागेल, झेलची संधी असेल. दोन दुघड आणि इथे मात्र सागर आला, ते सागरकडून चुकी होणार नाही, नाही ते मात्र गेल्या पावली माघारतोय फलंदाज अरुण. निश्चितच जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं, जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत मॅच सोडणार नाही असं मात्र रणनीती आखावी लागेल फलंदाज सुनील आणि रवीला. आणि तसेच प्रकारची गोलंदाजी पाहतोय आपण राकेश गोलंदाजाकडून. निश्चितच आमचे साथी साथी समालोचक असतील सोनूजी आगिवला सर यांच्या मात्र थोडंसं मात्र इंजर्ड असतील, निश्चितच आरामाची गरज असेल. इथे मात्र उंचावर मारायचा होता, परंतु इथे मात्र डॉट चेंडू, इथे मात्र वारंवार पदार्थ मात्र दबाव टाकले जातात. निश्चितच इथे मात्र पंचांवर दबाव टाकले जातात. कारो संघ जास्त वेळ घेऊ नका आणि नाही तीच आरोळी करू नका. निश्चितच पंच आहे तिथं, पंच मात्र डिसिजन देतील. आउट असेल निश्चितच. बॅटची लिडिंग एज, पंचांचा डिसिजन चांगला डिसिजन असेल, कोणत्याही संघावर मात्र अन्याय होणार नाही. आणि लगोपाठचा हा तिसरा विकेट.
बा नवीन बॅट्समन बाला आलाय. बालाला मात्र कुठेतरी थांबून खेळावं लागेल. येणारे नऊ चेंडू पस्तीस धावांची गरज असेल. तसेच एकनाथवाडी संघ देखील उपस्थित आहे, तर इथेच राहायचे, लगेच तुमची मॅच होईल निश्चितच. आता मात्र येणारे नऊ चेंडू असतील, पस्तीस धावांची गरज असेल. इथे मात्र उंचावर मारायचा, इथे मात्र निकेश कडून झेल आणि पाहतोय काय चौथा विकेट. या ओव्हरमध्ये चार चेंडूमध्ये चार विकेट मात्र मिळवून दिलेत गोलंदाज राकेशने. काय गोलंदाजी मात्र केली जाते राकेशकडून. आता मात्र इथे रनांची ढेरी लावावी लागेल. फलंदाज नवीन फलंदाज पाहतोय आपण, रामदासला पाहू शकाल. आता मात्र खायचा सामना मात्र कठीण होऊन पोहोचलाय तो धनगरवाडी संघासाठी. येणारे आठ चेंडू पस्तीस धावांची गरज असेल. इथे मात्र रामदासने चेंडूला उडवून दिलाय. झेलची संधी असेल, झेल खाली क्षेत्ररक्षक चांगला झेल टिपला गेला. पाचवा धक्का लागत असताना या ओव्हरमध्ये पाच चेंडूवरती पाच गडी घरात पाठवलेत. गोल मिळतात डीजे मास्टरच्या माध्यमातून. न्यू बॅटर मैदानात रवाना झालाय. गौरवला पाहू शकाल. लेफ्ट हँड बॅट्समन पाहतोय आपण गौरव. काहीसा फिल्डिंगमध्ये बदल करताना पाहतोय आपण. निश्चितच लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन पाहतोय. लेटी लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन म्हटल्यानंतर निश्चितच डोकेदुखी ठरते क्षेत्ररक्षण लावण्यासाठी. आणि कुठेतरी चांगलं प्रोत्साहन देत असताना पुन्हा एकदा मात्र लेफ्ट टाकलेला चेंडू, चेंडूला भिरकावून दिलं. इथं क्षेत्ररक्षक असतील, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. निश्चितच रनआउटची चान्स असेल इथं मात्र पाचवा गडी, सहावा गडी बाद होतोय रनआउटच्या स्वरूपात. सात चेंडूवरती एक धाव आणि सहा गडी बाद करण्याचे यश मिळाले गोलंदाज राकेशला.